हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत आहे. आज आम्ही सगळे मित्र कंपनी बाहेर आलो आहोत आउटिंगला. हे बघा, आधी मी रिदानला जेवण देऊन देते. जळगावमध्ये एक आता एक नवीनच स्पॉट ओपन झालाय, तिथे तुम्ही भरीत पार्टी करू शकतात मित्रमैत्रिणींसोबत किंवा फॅमिलीसोबत, नाही तर मग तुम्ही किट्टी पार्टी करू शकता. असं छान लोकेशन आहे, तर आम्ही पण त्यासाठी चाललोय. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. किती किलोचा असतो काकू रोज हे?
ते जसे कस्टमर असतात त्याचं आहे.
येतात त्याच्यानुसार करता का? हे बघ ना, इकडे बाकीचं काढून ठेवलंय त्यांनी, आता सोलतायत. आपण घरी करतो पण ही काड्यांवर भाजलेली ती चवच वेगळी असते. मराठी मीडियम
राज्य माझ्यावरती आहे.
बोल पुढे.
आता लक्षात ठेवायचे, तुम्ही ज्या ज्या खांबाला पकडून उभे तो तुमचा सगळ्यांचा खांब आहे आणि एकाच खांबावर उभं राहायचं नाहीये.
हम्म.
तुम्हाला एक्सचेंज करायचे सगळ्यांना आणि एक्सचेंज करताना जो कोणी ज्या खांबावर नसेल तो जर कधी मी पकडला आणि जो अं, म्हणजे
अजून एक पाहिजे होतं इकडे कोणीतरी. ये ना.
तेजस का नाही?
नाही, ती जयश्री येते. ये पटकन. अगं मागे बघ.
पुरी आहे ना भाकर.
ठीक आहे, पुरी लागली की सांगतो मग तसं.
हा, एक शेवभाजी पाठवतो मी. शेवभाजी
साधी की करण्याची दादा पुरी?
साधी आहे, काही नाही.
पुरी साधी आहे. दिव्या, एक जण इधर रुको मैं.
हे बघा, जेवणात आहे पुरी, भाकरी, शेवभाजी, भरीत, पापड.
नहीं, बाद में थोड़ा आप इनको परोसो, फिर देखती मैं अभी नहीं.
आणि याच्यामध्ये कढी आहे.
मोबाईल देऊ का तुला? बघतोय का? मोबाईल देऊ का?
चला मग नक्की या चिरायू भरीत सेंटरला. डन.
बस, छान दिसतंय. जस्ट आमचे जेवण झाले, आता रील कुठला बनवायचा ते बघतोय.
ऐसा वाला.
तू शोध ना कुठे असेल तर. चला आता आम्ही घरी निघालोय.
देखो, हमारे हमको तो रुकना है, हमको और गेम्स खेलना है, टाइम पास करना है, हमको रुकना है, पर हमारे जो हस्बैंड लोग हैं ना, इनको बहुत जाने की घाई है. एक बार प्रियंका इनको दिखा दे, ये कैसे हमारे सामान भी उठा रहे हैं. देखो देखो देखो.
कैसा है, एक ही संडे मिलता, थोड़ा सा रेस्ट भी होना, इसलिए सोने के लिए.
एक दिवस स्किप करायचं ना. चला, बाय बाय.